नमस्कार वायटी फॅमिली. पहा, आपण आज आणलेली आहे ती म्हणजे घोळीवची रानभाजी. ही घोळीवची रानभाजी खेडेगावांमध्ये म्हणजे गावामध्ये जास्त करून मिळते. आणि ही पहा अशा पद्धतीची ही घोळीवची भाजी असते. ही रानभाजी इतकी खायला औषधी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. ही घोळीवची भाजी आहे ना, ही भाकरीसोबत जास्त करून खूप छान लागते आणि साईड डिश म्हणून एक अप्रतिम चविष्ट अशी ही घोळीवची भाजी होते. आणि एक सांगू, ह्या घोळीवच्या भाजीची भाजी तर होतेच होते, शिवाय साईड डिश म्हणून चटणीसुद्धा ह्या घोळीवच्या भाजीची बनवतात. पहा, खूप उत्कृष्ट अशी ही घोळीवची भाजीची चटणी होते, भाजी होते, पातळ रस्सा भाजीसुद्धा होते. आणि भरपूर असे आयुर्वेदिक म्हणजे म्हणतात ना गुणधर्म आहेत या भाजीमध्ये, औषधी आयुर्वेदिक गुणधर्म आहेत सर्व. ही आपल्या आरोग्याला खूपच अशी लाभदायक आहे. ही भाजी आपल्याला कशी March April May April May मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून ते एक जून जुलैपर्यंत ही भाजी आपल्याला मिळत असते. हिची आहे ना एक निवडण्याची टॅक असते. पहा, आता पहा ही आहे ना जास्त अशी तामझाम क अशी एक एक करून अशी निवडावी लागत नाही. तर ही एक घोळीवची रान पालेभाजी आहे ना, ही फक्त अशी घोळून घ्यायची आहे. पण ही घोळून फक्त अशी घोळून घ्यायची म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये जी माती वगैरे काय असेल, जे काही बारीक कीड वगैरे असेल ना, ती कीड निघून जावी. आणि ह्याच्यामध्ये जर असं काही हे पहा अशा पद्धतीचे काठ्या वगैरे असतात, ह्या अशा पद्धतीच्या काठ्या वगैरे असतात, ह्या सर्व निघून जाव्यात म्हणून अशा पद्धतीने फक्त ही दोन ते तीन वेळा फक्त छान अशी झटकून घ्यायची असते. आता ही मी तिसरी वेळ आहे माझी ही भाजी झटकून घेण्याची, कारण ह्याच्यामध्ये खडे असतात ना, ते खडे निघाले पाहिजेत. हे पहा अशा पद्धतीने ही अशी झटकून घ्यायची असते. खूपच औषधी असे गुणधर्म असलेली ही घोळीवची भाजी आहे, रानभाजी. जर तुम्हाला मिळालीच मार्केटमध्ये तर नक्की अवश्य घ्या ही. हिची चटणी करा किंवा भाजी करा. ह्याची भाजी आहे ना तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. आता इथे पुण्यात तरी ह्या भाजीला घोळीवची भाजी म्हणतात आणि अन्य ठिकाणी ह्याला एक दोन ते तीन नावं आहेत पहा ह्या घोळीवच्या रानभाजीला. ही शक्यतो शेतामध्ये ना साईडला असे मध्ये वगैरे अशी उगवत असते, म्हणजे भाजीपाला वगैरे लावला ना, ही लावावी अशी लागत नाही, ती आपोआप शेतात उगवून येते.